गुरूदीक्षा इंग्लिश हायस्कूल पिंपरी (दहिसर मोरी), जिल्हा ठाणे शाळेचा दहावीचा निरोप समारंभ संपन्न. श्री केदारेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित गुरूदीक्षा इंग्लिश हायस्कूल पिंपरी (दहिसर मोरी), जिल्हा ठाणे या शाळेचा इयत्ता दहावीचा निरोप समारंभ सोमवारी सतरा फेब्रुवारी रोजी पार पडला. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याकरिता प्रमुख मार्गदर्शक म्हणून speaker doctor Gorakhnath Pol, Jeevandeep ad media manager यांनी विद्यार्थ्यांना संबोधित केले. आयुष्याच्या जडणघडणीत प्रवास कसा करावा याविषयी मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे उपस्थित सुयश शिक्षण संस्थेचे अध्यक्ष रमेश संकपाळ, क्रीडा प्रशिक्षक Nilesh Bhosale, D D M news चॅनलचे संपादक भीमराव धुळप तसेच संस्थेचे चेअरमन किसन जाधव, सौ ललिता जाधव मॅडम यांनी देखील विद्यार्थ्यांना संबोधित केले. विद्यार्थ्यांना शुभेच्छा देताना चेअरमन किशन जाधव यांनी शाळेचा स्थापन केलेले खडतर प्रवास आणि आताची शाळेची इमारत व शाळेच्या प्रगतीबाबतचे अनुभव सांगितले. संस्थेने व शिक्षकांनी आपल्यासाठी दिलेले योगदान, वेळोवेळी राबवलेले कार्यक्रम व उपक्रम इत्यादींबाबत विद्यार्थ्यांनी अनुभव सांगितले. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ ममता देसले मॅडम यांनी आभार मानले. त्यावेळी दहावीचे सर्व परीक्षेला असणारे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेचा सर्व शिक्षक वर्ग, कर्मचारी वृंद देखील उपस्थित होता.
नमस्कार, मी किसन जाधव, श्री केदारेश्वर शिक्षण प्रसारक मंडळाचा अध्यक्ष. आमची शाळा गुरूदीक्षा इंग्लिश हायस्कूल आम्ही दोन हजार सात साली चालू केली. दोन हजार सात साली आम्ही छोट्याशा जागेमध्ये ही शाळा चालू केली होती, परंतु हळूहळू त्याचे आम्ही एक अ, सुंदरशी वास्तू बनवली. आज आपण ती पाहिलेली आहे. आमच्या या शा सुंदरशा शाळेमध्ये जवळपास सहाशे विद्यार्थी आहेत. सहाशे विद्यार्थ्यांमध्ये आज आमची दहावीची या वर्षीची ही पाचवी बॅच आहे आणि वर्षानुवर्ष आमच्या शाळेची प्रगती होत गेलेली आहे. या शाळेमध्ये आमचे सात संचालक आहेत. सात संचालकांचा सगळ्यांचा आपल्यावरती विश्वास असल्यामुळे आम्ही या शाळेची प्रगती दिवसेंदिवस करत आहोत. भविष्यामध्ये आम्हाला या शाळेमध्ये आम्हाला पुढे कॉलेज चालू करायचं आहे. अकरावी बारावीपर्यंत कॉलेज सुरू करायचं आहे आणि तसेच ह्या शाळेमध्ये आम्ही वेगवेगळे प्रोग्राम आयोजित करतो. ते प्रोग्राम आयोजित करण्यासाठी आम्हाला तसा शिक्षक वर्ग मिळालेला आहे. तसेच आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका ममता देसले मॅडम ह्या पण शाळेसाठी फार विशेष प्रयत्न करतात. आपली स्वतःची शाळा अशा प्रकारे ते काम करत असतात. त्याच्यामुळे त्यांच्यासोबत असलेले सगळ्या शिक्षक वर्ग त्याचप्रमाणे काम करतो. त्यामुळे आमची शाळा दिवसेंदिवस, जसं म्हणतात, इवलेसे रोप लाविले अं, दारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, अशा प्रकारे आमच्या शाळेची नक्कीच भरभराट होणार आहे आणि होते, याचा आम्हाला अभिमान आहे आणि आनंद वाटतो. आणि भविष्यामध्ये ही शाळा चांगल्या प्रशस्त जागेमध्ये, त्याच्यासाठी आम्ही शाळेच्या जागेची पण मागणी केलेली आहे आणि ती शाळेची जागा आम्हाला लवकरात लवकर मिळेल, त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत आणि ती लवकरात लवकर मिळू असं मला म्हणजे स्वतःला विश्वास वाटतो आणि त्याच्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करतोय आणि तो अ, पूर्ण करू. आणि सर्व या परिसरामध्ये आम्ही ज्यावेळी शाळा सुरू केली त्यावेळी आम्ही सगळी मित्रमंडळी एकत्र आलो. आमचा एकच उद्देश होता की आमच्या वेळी आम्हाला शिक्षण घेता आलं नाही किंवा आम्ही कमी शिकलो, तर आमच्या ह्या विभागातली मुलं चांगली शिकली पाहिजेत, हाच एकमेव उद्देश ठेवून आम्ही ही शाळा चालू केली आणि त्या शाळेला आज चांगल्या प्रकारे लोकांचं सहकार्य मिळतंय, पालकांचा विश्वास मिळतोय. असाच विश्वास आम्ही सर्वांचा कायम ठेवू आणि आम्ही शाळेला पुढे पुढे नेऊ, हे तुम्ही या प्रसंगी आपल्याला सांगतो. धन्यवाद.
नमस्कार, अ, मी श्रीमती ममता देसले, गुरूदीक्षा इंग्लिश हायस्कूल या शाळेची प्रिन्सिपल. श्री केदारेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित गुरूदीक्षा इंग्लिश हायस्कूल पिंपरी या शाळेची स्थापना सन दोन हजार सातमध्ये झाली. अ, मी त्यावेळेस ही शाळा छोट्याशा रूममध्ये भरत होती. त्याच्यानंतर मी दोन हजार अकरामध्ये या शाळेमध्ये जॉईन झाली आणि त्याच्यानंतर अ, शाळेने किंवा मॅनेजमेंट मेंबर्स जे आहेत त्यांनी जी सगळी जबाबदारी माझ्या माझ्यावर सोपवली, त्या जबाबदारीला व्यवस्थितरित्या अ, न्याय देत मी ही जबाबदारी स्वीकारली आणि अ, आमच्या मॅनेजमेंट मेंबर्सचा एवढा सपोर्ट आम्हाला मिळाला की त्यांचं नेहमी मोटिवेशनल स्पीच किंवा त्यांचे आम्हाला जे एनकरेज करणं, यामुळे आम्ही सुद्धा शाळेची प्रगती करण्याकडे अ, अ, वाटचाल केली.
नमस्कार, मी ललिता किसन जाधव. या शाळेमध्ये मी अ, संस्थेवर काम करते. तर अ, आमच्या शाळेमध्ये त्या दोन हजार सात पासून अ, मुलांची प्रगती जशी होत आली आहे, दोन हजार आता पंचवीस चालू झालेले आहे. तेरा वर्ष, अ, अठरा वर्ष झाली आहे आमच्या शाळेमध्ये, तेरा वर्ष मुलांना झाली नर्सरीपासून दहावीपर्यंतच्या. तर अ, खूपच चांगल्या प्रकारे प्रगती आहे आमच्या शाळेची आणि अशीच अ, प्रगती होत राहावी. आणि आमचे संस्थेचे जे सहकारी आहेत, अ, सर अ, जाधव सर आहेत, अ, हे पण खूपच अ, ममता देसले मॅडम आहेत, त्या खूपच अ, मेहनत घेतात आणि मुलांवरती अ, खूप अ, म- जसं ममता नाव आहे तशा प्रकारे माया देखील करतात आणि तसं समजावून सुद्धा सांगतात सर्व मुलांना, शिक्षकांना. जसे आपल्या घरी प्रत्येक आई आपल्या मुलांना वगैरे सांगत असते तशा प्रकारे सांगतात आणि खूप चांगल्या प्रकारे नियोजन असतं या शाळेमध्ये.
आज अ, या ठिकाणी जीवनदीप अ, प्रकाशनचे मॅनेजर, डायरेक्टर गरम पोळ सर यांनी येऊन आज विद्यार्थ्यांना अतिशय सुंदर असं अनमोल असं मार्गदर्शन केलेलं आहे. नक्कीच गुरूदीक्षा इंग्लिश मीडियम स्कूलचे विद्यार्थी त्यांनी दिलेल्या मार्गदर्शनाचा बोध घेतील. तर आपण काय सांगाल आज या अ, मार्गदर्शनाबद्दल?
अ, सर्वांना नमस्कार. इयत्ता दहावीचे विद्यार्थी जे परीक्षेला जाणार त्यांना मी शुभेच्छा देतो. आयुष्यावर बोलू काही म्हणत वर्ष गेलं आणि आता परीक्षा पे चर्चा करण्याची वेळ आली. कारण ते येत्या एकवीस तारखेपासून मराठी माध्यम असेल किंवा तेवीस तारखेपासून इंग्रजी माध्यमाच्या परीक्षा चालू होत आहेत आणि परीक्षेची पूर्वतयारी शाळांनी आपापल्या परीने केली. मी आज गुरूदीक्षा इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये आहे. सन्माननीय जाधव साहेब शाळेचे चेअरमन आहेत. त्यांनी वर्षभर अ, शिक्षक असतील, प्रिन्सिपल यांनी वर्षभर मेहनत करून विद्यार्थ्यांना जे दिशा देण्याचे काम केलं आहे. आता वेळ आहे विद्यार्थ्यांची. मी ह्या अर्थाने वेळ असं म्हणतो की कारण परीक्षेला जाता जाता जो कॉन्फिडन्स बिल्टअप झाला पाहिजे त्याची तयारी म- आज आपण अ, इथे केली असं मला वाटतं. आज निरोप समारंभ होता आणि निरोप समारंभाच्या निमित्ताने आम्हा सर्व निमंत्रितांना इथे बोलावून मुलांना अ, शुभेच्छा देण्याची जी संधी शाळा व्यवस्थापनाने दिली त्याबद्दल मी शाळा व्यवस्थापनचे खूप आभार मानतो आणि विद्यार्थ्यांना ह्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
यहाँ ज़्यादातर पढ़ाई के बारे में इम्प्रूवमेंट किया है और ज़्यादातर मैं इस स्पोर्ट्स में खेलने का अनुभव ज़्यादा लिया है और अब खेलने के लिए भी गए हम लोग और हम लोग ने बहुत से खेल खेले हैं और उसमें हम लोग ने ट्रॉफी भी जीती.
माझे नाव आर्या पाटील. मी गुरूदीक्षा इंग्लिश स्कूलची विद्यार्थिनी. मी नर्सरीपासून याच शाळेत आहे आणि मला आमच्या शाळेचा प्रिन्सिपल यांनी खूप सपोर्ट केला. पर्सनली ऑफिसमध्ये बोलून मला खूप सपोर्ट केलं, कसं काय केलं पाहिजे, कसं काय आपण स्कूलमध्ये घेतलं पाहिजे, शिक्षकांकडून कशी रिस्पेक्ट केली पाहिजे, खूप काही समजलं आणि आमच्या शिक्षकांनी पण खूप आम्हाला सपोर्ट केला आतापर्यंत.
इथे तेरा तेरा वर्ष आहे आणि आमच्या स्कूलमध्ये जेवढे पण फंक्शन असतात त्यामध्ये आमचे चेअरमॅन सर ते ऑलवेज प्रेझेंट असतात. असं कुठल्याही स्कूलमध्ये नाही होत की चेअरमॅन सर प्रेझेंट असतात, पण आमचे चेअरमॅन सर जे पण काही प्रोग्राम होतात त्यात प्रेझेंट असतात आणि आमच्या प्रिन्सिपल मॅम आणि सर्व आम्हाला खूप सपोर्ट करतात. मी तर खूपच सपोर्ट केला आहे, म्हणजे परीक्षेसाठी किंवा काहीही असून दे, पण त्यांचा खूप सपोर्ट असतो. कसं काय करायचं एक्झाममध्ये किंवा दुसऱ्याही काही गोष्टी असतात त्याच्यात खूप सपोर्ट केला आहे त्यांनी.
माझं नाव नैतिक आत्माराम वालिलकर. मी इयत्ता दहावी शिकतो. मी या शाळेत नर्सरीपासून आहे. मला या शाळेत तेरा बारा ते तेरा वर्ष झालेली आहे. हा एक माझा अनुभव सांगतो. मला अ, या शाळेने ना स्पोर्ट्समध्ये अ, इतर दुसऱ्या शाळेत आम्हाला नेलेलं आहे. ते माझा खूप मोठा अ- अनुभव आहे. आणि मला कॉन्फिडन्स, सेल्फ कॉन्फिडन्स आला की मी दुसऱ्यांच्या समोर कसं वाग वागावे. आणि या शाळेचे शिक्षक पण खूप चांगले आहेत. अ, मी मॅमला सांगेल की असेच आम्ही असेच आम्हाला शिक्षक अ, पुरव पुरवा पुरवा म्हणजे अ, धन्यवाद.